मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या काँक्रिटीकरण केलेल्या रस्त्याच्या कडेला साईड पट्टीला मातीचा भराव तातडीने रात्रीच्या सुमारास कोलाड खांब ते कोलाड दरम्यानच्या मार्गावर सुरू आहे. मात्र यावर संबंधित अधिकारी अथवा ठेकेदार यांचे नियंत्रण नसल्याने भर रस्त्या मार्गावरून डंपरच्या डंपर खाली केल्यामुळे शनिवारी तोच प्रकार रविवारी रात्रीच्या सुमारास एका पाठोपाठ 4 ते 5 अपघात घडले असून घडलेल्या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले तर दुचाकीचे देखील खूप मोठे नुकसान झाले आहे. 2 जखमींना तात्काळ मुंबईला हलविण्यात आले असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अपघातास्थळी तात्काळ कोलाड पोलीस निरीक्षक नितीन मोहितेंसह त्यांचे सहकारी यांनी धाव घेत घटनेची पाहणी केली, परंतु मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील साईड पट्टी भरण्यासाठी टाकत असलेल्या मातीमुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ होत आहे. मार्गावरून चालकांना अंदाज येत नसल्यामुळे वाहने रस्त्याच्या कडेला तसेच मध्यभागी काही ठिकाणी माती खाली केली जात असल्याने अपघात घडत आहेत. ठेकेदारांच्या आडमुठेपणाच्या धोरणामुळे शनिवारी आणि रविवारी सलग 2 दिवस अपघाताची मालिका सुरूच आहे. महामार्गाचे निकृष्ट दर्जाचे काम तब्बल 12 वर्षांहून अधिक काळ सुरू आहे. याला जबाबदार कोण? सत्ताधारी की ठेकेदार? मार्गाच्या दिरंगाईच्या कामात अनेकांचे बळी गेले तरी देखील जाग येत नाही. मनमानीनुसार करत असलेल्या कामामुळे प्रवासी वर्गांची डोकेदुखी तर अपघाताला सामोरे जावे लागत आहे. हे दुर्दैव. त्यामुळे ठेकेदारांवर गुन्हा दाखल करा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा पुई ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आसिफ सेठ सय्यद तसेच परिसरातील नागरिकांनी केली आहे.
कॉन्ट्रॅक्टर आहे आणि रात्रीची चोराटी माती टाकतात आणि माती टाकून रात्रीचं ते सारवासारवीची कामं करतायत. आम्हाला मेपर्यंत आश्वासन दिलेली कामं अजून काही पूर्ण झालेली नाहीत. आणि बाकीचे हे त्यांचे ते साहेबांना बोलून सुद्धा, साहेब येऊन सुद्धा ते पोलीस कॉन्ट्रॅक्टर येत नाही, जे कॉन्ट्रॅक्टर ज्यांना नॅशनल हायवेचं काम दिलं त्यांनी. आणि आता तरुण पोरं मॅच्या खेळो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती असल्या कारणाने रोडवर ट्रॉफिक एवढी आहे तरी काय त्याची काय दखल घेत नाही. खूप मोठे अपघात झाले. पुगावला पण एक अधिकारीपैकी एकाचा ॲक्सिडेंट त्या मातीमुळे झाला, त्यांच्या पण डोक्याला मार वगैरे झाला, मुंबईला नेलं. हे खर्च कोण देईल? शासन देईल का कॉन्ट्रॅक्टर देईल? त्याचं सगळं हे करावं पोलिसांना. आम्ही ते तक्रार केली. त्या मोटरसायकल, त्या मुलाची मोटरसायकलच्या मागच्या सगळा मडगाट बिडगाट तुटलेला आहे. दुखापत झाली नाही म्हणून त्याला पण मडगाट त्याचं नुकसान कोण देईल? कॉन्ट्रॅक्टरवरती जबाबदारी करून तुम्ही एक काम केलं पाहिजे, नाही तर मग काय उपयोग आहे? नाही तर रस्ता रोको करून टाकू आम्ही. लोक जमू प्रत्येक गावातली. रात्रीची चोराटी कामं करायची गरज काय हो? रॉयल्ट्या भरता ना तुम्ही. आणि कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करा. कॉन्ट्रॅक्टरला बोला पोलीस स्टेशनला आणि जेवढी लोक इथे उभे आहेत त्यांना सगळ्यांना पोलीस स्टेशनला बोलवा. कॉन्ट्रॅक्टर येत नाही तो जेसीबी पाठवाल, तो हवाली करतील आणि मोकळे होतील. त्यासाठी तुम्ही लोकांनी ह्याच्यावरती ताबडतोब एक ॲक्शन घ्या. मोठा अपघात झाला तर त्याला कोण इच्छा होईल? बाजूला शेती आहे, सगळं आहे, पडली गाड्या पडली झाल्या, कारवर जर पलटी होऊन जाईल दुसऱ्या शेतात.
काल पण ॲक्सिडेंट झाले, काल पण ॲक्सिडेंट झाले.
ताबडतोब शासनाने कारवाई करावी. साहेबांनी वरपंच लक्ष द्यावा. मोजे साहेब येऊन गेलेले आहेत, त्यांनी बाकी बघावा. SP पर्यंत जावी तक्रार जावी आमची. त्याचा रस्ता रोको करू आम्ही पुगावच्या पासून पुढं.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडेंसह नंदकुमार कळमकर, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.